सांगली लोकसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारात आज विटा येथे विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय की या ठिकाणी या सभेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आता या थोड्याच वेळात या ठिकाणी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या विजय संकल्प सभेसाठी मोठा पोलीस फौजफाटा देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या सभेची जय्यत तयारी देखील सुरू आहे आणि काही वेळातच या ठिकाणी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संजय काका पाटील आणि मान्यवर काय भाषण करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले आहे.
माननीय नितीनजींचं ह्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सगळ्या जण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. भारत माता की, भारत माता की, वंदे.
की लोकसभेची निवडणूक आहे का ग्रामपंचायतीची निवडणूक आहे हे लक्षात येईना झालं. दोन उमेदवार येत आहेत आणि माझ्यावर टीका टिप्पणी खालच्या लेवलवर जाऊन टीका टिप्पणी करतायत. माणसं आंब्याच्या झाडाला दगड मारतात. त्याची पातळी, त्याचा दर्जा, ती भाषा अतिशय दर्जाहीन पद्धतीने ही निवडणूक करण्याचा प्रयत्न विरोधक करतायत. कुणाला काय म्हणायचंय ते म्हणू द्या. कोण सांगतंय मी 3 नंबरला, कोण सांगतंय मी 2 नंबरला. तुम्ही सगळी मंडळी आपण यात्रा, आता मला वाटतं तुमच्या भागामध्ये सुद्धा यात्रा सुरू आहे. तमाशामधला नाचा असतो, गोल येडा मारला की तू म्हणतो आली मुंबई. तसा खेळ सुरू झालेला आहे. तुम्ही इतकी हुशार माणसं आहात, सुज्ञ माणसं आहात. या नाच्याची तमाशातली अवस्था आणि इथं चाललेला दंगा त्याच्यामध्ये फारसा फरक नाही. तोच धंदा चाललाय. कुणाला काय म्हणायचे म्हणू द्या. तुम्ही सुज्ञ माणसं आहात, दूध ते दूध आणि पाणी ते पाणी ओळखणारी माणसं आहात. तुम्हाला माहिती आहे आपल्या सेवेला उभा राहणारा कोण आहे, कोण आपला खासदार असला पाहिजे, कोण आपला वाढपे असला पाहिजे, कोण आपल्या मदतीसाठी येतोय, कोण काम करतोय, ह्या सगळ्या भूमिका तुम्हाला माहिती आहेत. मला एका गोष्टीची आठवण आली, ती आपल्या पुढे 2 मिनिटांमध्ये सांगतो. असेच एक साधू पुरुष जंगलामधनं चाललेले असतात आणि त्या ठिकाणचा नाग त्याचा एवढा दरारा असतो की ते जवळून जरी माणूस एखादा चालला तरी तो फुसकारे टाकत असतो किंवा चावायला येत असतो. साधू सांगतात, अरे कशाला करतोय, चावू नकोस, लोकांना त्याचा त्रास होतोय, गुराखी वगैरे जनावरं घेऊन येत आहेत, त्यांना तो त्रास होतोय.
या निमित्तानं साधू महाराजांचा तो नाग ऐकतो आणि मग कालांतरानं गुराखी घेऊन जात असतात, ते काही चावायला येत नाही, फुतकारत नाही म्हणल्यानंतर लांबनं दगड मारतात, पुन्हा जवळ जातात, त्याला जखमी अवस्थेमध्ये करून ठेवतात. पुन्हा साधू महाराज ज्यावेळी तिकडनं जातात त्यावेळी त्या नागाची अवस्था ते पाहतात आणि म्हणले, अरे काय? तर साधू महाराज तुम्हीच सांगितलं की चावू नको, कुणाला हे करू नको, त्रास होतोय. तेव्हा साधू महाराजांनी त्याला सांगितलं, अरे बाबा काटो मत लेकिन फुतकार होतो. तेव्हा पुन्हा त्यांनी आपला मूळ धर्म दाखवला. पुन्हा लक्षात येतंय की हा पूर्वीसारखा झालेला आहे. तेव्हा उद्याच्या 23 तारखेनंतर आपण सगळे हिशोब चुकते करूया.
मी लोकांना सांगेन की लोकसभेच्या निवडणुकीत गेले 15 दिवस आपण पाहिले, विरोधी पक्षानंतर काय प्रचाराच्या पातळी आहे, जिल्ह्याच्या विकास, मतदारसंघाचा विकास, राज्याच्या विकासाच्या काय गोष्टी आहेत का, देशाच्या संरक्षणाच्या काय गोष्टी पुढे लोकांच्या आलेत का? टीका कोण डॉन आहे, खालच्या पातळीवर जे शब्द आम्ही इथं वापरू सुद्धा शकत नाही. लोकसभेची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. पण साहेब दुर्दैवानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीची लायकीची उमेदवार जर उभा राहिले असले तर प्रचार तसाच येणार. साहेब माझं भाग्य हे आहे की माझा आपल्या 288 सभागृहात अधिक दुसरा 89, 289 लोकांच्या पैकी मी एकच आमदार असा आहे की त्याचा मतदारसंघ देशभर आहे. आणि दुसरं जर तुम्हाला सांगतो, सगळ्यात श्रीमंत माणसाचा मी एक गरीब आमदार आहे. पण साहेब मी तुम्हाला एवढंच सांगतो.